नमस्कार मंडळी, मी ऐश्वर्या तुमच्या सगळ्यांचं Aishwarya Pewal Vlogs मध्ये खूप खूप स्वागत करते. मंडळी, आज मी पुन्हा एकदा आलेली आहे एका ऑनलाईन बिझनेसला प्रमोट करण्यासाठी आणि मला ह्यांचे प्रोडक्ट्स मी स्वतः वापरते म्हणून मी विचार केला की हे सगळे प्रोडक्ट्स मला किती फायदेशीर ठरले तेही सांगावं आणि सोबत तुमच्या कसे कामी येऊ शकताय तेही तुमच्यापर्यंत पोहोचावं असं मला वाटत होतं. म्हणून आज मी भेटतेय मेघाताई यांना. नमस्कार, खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
ह्यांच्या ब्रँडचं नाव आहे मेगा बॅग्स आणि त्यांच्याकडे मेगा बॅग्स असं तुम्ही ब्रँडचं नाव पाहू शकता. यांची Website पण आहे. शिवाय ऑनलाईन बिझनेस असल्यामुळे इंस्टाग्राम पेज आणि सोबतच Website आणि ऑनलाईनचा नंबर तुम्हाला मी स्क्रीनवर देईनच. तर ताई, मुद्द्यावर येऊयात. आज आपण काय काय दाखवणार आहोत आणि या ब्रँडची सुरुवात कधी झाली आणि हे प्रोडक्ट्स कसे फायदेशीर आहेत हे सगळं आपण प्रेक्षकांना सांगूया.
सगळ्यात पहिले खूप खूप धन्यवाद की तू तुम्ही आमच्याकडे आल्यात. <chuckles> आणि आता मी तुम्हाला एक एक प्रोडक्टची माहिती देते की आपलं प्रोडक्ट कसं आहे.
Thank you. बर,
सगळ्यात पहिले आपण लॉन्च केलं या mega vegetable fridge bag.
Okay,
जवळजवळ पंधरा वर्ष झाले आपलं याचं मॅन्युफॅक्चरिंग आहे.
पंधरा वर्ष, वाव,
पंधरा वर्ष झाले. ऍक्च्युली या प्रोडक्ट बनवण्यामध्ये सगळ्या लेडीजच आहेत आपल्याकडे बनवायला.
नाईस.
आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे वरचं हे फूड ग्रेड प्लास्टिक आहे, आतमध्ये याच्या प्रोसेस फॅब्रिक आहे. आणि याला आहे ना आपण एअर टाईट वेलक्रो लावलाय.
ओ ओ वेलक्रो आहे याला.
हा, म्हणजे याला तुम्ही ब्रशने सुद्धा वॉश केलं तरी वेलक्रो खराब होणार नाहीये.
नाईस.
या वॉशेबल आहे.
अरे वा,
याच्यात तुम्ही कुठल्याही प्रकारच्या पालेभाज्या ठेवा, दहा ते बारा दिवस त्या पिवळ्या नाही पडणार. फळभाज्या पंधरा ते सोळा दिवस फ्रेश राहतील.
क्या बात है,
ज्या फळभाज्या आहेत दोडका, भोपळा, गिलके, टोमॅटो, त्या पंधरा ते सोळा दिवस याच्यामध्ये फ्रेश राहतात.
wow,
त्याचबरोबर आपण पाहणार आहे deep freezer bag. Deep freezer bag मध्ये तुम्ही हिरवे मटार, खोवलेलं ओलं नारळ, स्वीटकॉर्न, आवळा कँडी, आंब्याचा रस, कोकमचा गर वर्षभराकरता स्टोअर करा, कुठलीही प्रोसेस न करता. याच्यामध्येच तुम्ही रवा, मैदा, तीळ, ड्रायफ्रुट्स ठेवा, फ्रीजच्या बाहेर जाळं नाही पडत.
oh nice,
या सुद्धा एक bag आहे. त्याचबरोबर आपण पाहणार आहे आपलं अजून एक जवळजवळ तीन प्रोडक्ट अजून मॅन्युफॅक्चरिंग आहे. एक आहे silver bag.
okay Okay,
त्याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारच्या चांदीच्या वस्तू, आर्टिफिशियल ज्वेलरी, मोत्याची ज्वेलरी ती ठेवली की ती काळी नाही पडत.
नाईस,
त्याचबरोबर आपलं क्लॉथ स्टँड आहे, foldable आहे, अक्षरशः ते वॉलवर सहा स्क्रूनी फिट होते.
okay ओके,
त्याच्यानंतर आपण पाहणार आहे ग्रो बॅग्स, ज्या बिस्लरीच्या बॉटलचं रिसायकल आहे आणि नऊ ते दहा वर्ष लाईफ आहे. तर असे टोटल मी तुम्हाला चार प्रोडक्ट दाखवणार आहे.
वा, क्या बात है. खूप कामी येणारं प्रोडक्ट असणार आहेत आणि व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघता यावं म्हणून आम्ही तुम्हाला मुद्देसूद सांगून दिलेला आहे. सो हे सगळं वापरायचं कसं हा मुद्दा असतो. बऱ्याचदा असं होतं की ह्याची प्राइस काय जाते, परत हे वापरायचं कसं, ह्याची वैशिष्ट्य काय आहे ते महिलांना समजत नाही.
बरोबर बरोबर.
तर ह्याचा नेमका फायदा कसा होतो?
आता याचा मेन म्हणजे फायदा सांगते की जेव्हा जसं मी सांगितलंय की हे फूड ग्रेड प्लास्टिक आहे, ही बॅग आपण घरामध्ये वापरल्यावर आपण प्लास्टिक बॅग ज्या नॉर्मली आहेत त्या यूज नाही करणार. हे दीडशे मायक्रॉन आहे, हे फूड ग्रेड आहे.
ओके. बर.
याच्या आतमध्ये प्रोसेस फॅब्रिक आहे. भाज्यांना जे पाणी असते ते पाणी हे सोक करते, त्याच्यामुळे भाज्या जास्तीत जास्त दिवस फ्रेश राहतात.
ओ ओ
याला आपण एअर टाईट वेलक्रो दिलाय, त्यांनी आतलं टेम्परेचर राहायला पण मदत होते, हवा पण हे ब्रिदेबल होते.
बर.
त्याचबरोबर आपण याला आहे ना इथे तुम्ही पाहू शकता इथे असे होल आहेत, हे आहे मिथेन गॅस रिलीज करण्यासाठी.
हो, येस. बर.
साईडला आपण ट्रान्सपरंट पाऊच दिले. तुम्हाला वाटत असेल की बॅग या ट्रान्सपरंट नाही तर आतली भाज्या ज्या आहेत त्या कशा काय कळतील, तर इथे आपण साईडला ट्रान्सपरंट पाऊच दिला.
हम्म.
याच्यामध्ये तुम्हाला एखादं कुठली पण एक चिट घालायची आहे आणि तुम्हाला लगेच लक्षात येईल की आपण कुठली व्हेजिटेबल याच्यामध्ये स्टोअर केलेली आहे.
अच्छा, इन केस आतमध्ये समजा मेथी आहे, हा नाव टाकून ठेवायचं.
समजा कोथिंबीर घातलाय, मेथी घातली आहे, तर आपण याच्यामध्ये नाव टाकून ठेवायचं.
अरे वा, किती छान. हे गिफ्टिंग साठी पण खूप छान आहे आणि खूप कामी येणारं प्रोडक्ट आहे हे. मस्त, खूपच छान. आणि अगेन ह्याचे फायदे इथे मागे लिहिण्यात आलेले आहे. त्यांची पॅकेजिंग खूप सुंदर आहे आणि हे खूप म्हणजे म्हणतो ना ड्युरेबिलिटी खूप चांगली आहे ह्याची. That is a very good thing.
बरोबर. याच्यामध्ये आपण दोन साइजेस बनवतो. एक बनवतो आपण दीड किलोची आणि एक बनवतो आपण एक किलोची.
Okay. हो, जनरली त्याच अमाऊंट मध्ये भाजी घरी आणली जाते.
दीड बरोबर. याच्यामध्ये आपण आहे ना समजा आता हे लांबट जे व्हेजिटेबल्स असतात जसं की गाजर, मुळा आणि या ज्या काकड्या आहेत ना तर या काकड्या फक्त आपल्याला या बॅगमध्ये सेपरेटली ठेवायच्या, मिक्समध्ये ठेवायच्या नाही. जसं आपण इथे गाजर आणि मुळा हा सेपरेटली मिक्समध्ये ठेवलाय, पण तुम्हाला कुठल्याही प्रकारची दुधी भोपळा आणि काकडी ही तुम्हाला सेपरेटली ठेवायची, कारण याच्यामध्ये वॉटर कंटेंट जास्त असते, तर हे पाणी सोडतात.
अच्छा, बरोबर. हा. हम्म. अच्छा.
तर हे ठेवताना मी हे सेपरेटली ठेवणार आहे, याच्यामध्ये दुसरे कुठले व्हेजिटेबल ऍड नाही करणार.
ओके.
आणि हे तुम्हाला इझिली असं लावून घ्यायचं आहे.
बर.
प्रत्येक बॅगला आहे ना खाली बेस दिलाय, म्हणजे क्वांटिटी जास्त मावते आणि आपण फ्रीजमध्ये हे स्टँडी पोझिशन मध्ये पण ठेवू शकतो.
ओ नाईस. मावते. हा, ठेवू शकतो. बरोबर. म्हणजे फ्रीजमध्ये भाज्या अशाच इकडे तिकडे न पडता आणि खराब न होता फ्रीजमध्ये मॅनेज करण्यासाठी म्हणून ह्याचा योग्य पद्धतीने वापर केला जाऊ शकतो.
त्याच्यानंतर वापर केला जातो. त्याच्यानंतर आपण पाहूया की या मेगा बॅग्स मध्ये कडधान्याला मोड पण खूप छान येतात.
ओ वाव.
नॉर्मली मी तुम्हाला दाखवायसाठी ते ठेवलंय. सकाळी मटकी पाण्यामध्ये भिजत घातली आहे, थोड्या वेळाने संध्याकाळी मी पाणी याचं पूर्ण काढून घेणार आणि पाणी पूर्ण काढून घेतल्यावर मेगा बॅग्स मध्ये टाकणार.
हम्म हम्म. बरं ताई, आता आपण कुठून अजून काय दाखवतोय?
त्याच्यामध्ये आपण नाही का आता कढीपत्ता, कढीपत्ता असा आहे की तो एकदा आणला की तेव्हाच आपला संपत नाही.
बरोबर
हा कढीपत्ता वीस पण दिवस तुम्ही मेगा बॅग्स मध्ये ठेवला तर हा काळा पडणार नाहीये. नाहीतर तुम्ही पाहिलं असेल की आपण कढीपत्ता आणल्या आणल्या तो दुसऱ्या तिसऱ्या दिवशी फ्रीजमध्ये काळा पडतो, तर पानं सुकतात.
बरोबर. आणि मेन पानं सुकतात. हम्म.
तर हे असं आपण याच्यामध्ये स्टोअर करायचा.
आणि जस्ट हे लावून घेतो.
आणि हे किती दिवस साधारण राहील हे?
वीस पंचवीस दिवस आरामशीर राहणार.
वा वा, मस्त.
माझ्याकडे सध्या फुलं दाखवायला नाही, पण फुलं सुद्धा वीस ते पंचवीस दिवस छान राहतात. फक्त मी एवढं सांगते की तुम्ही कुठले पण व्हेजिटेबल्स आणाल तर ते फ्रेश व्हेजिटेबल्स आणा, हे माझ्याकडनं मी एक सांगते, <laughs> सजेस्ट करते.
किती मस्त. राईट. <laughs>
त्याच्यानंतर आपण पाहूया की आता हे माझ्याकडे आहे ना टोमॅटो पण थोड्या प्रमाणात आहे, अद्रक पण थोड्या प्रमाणात आहे आणि बीटरूट पण. सगळ्यात आधी मी हे बीटरूट ठेवतेय, मी सगळे टोमॅटो ठेवते, एकाच बॅग मध्ये सगळं ठेवते, कारण की आपण प्रत्येकासाठी वेगळी बॅग यूज करायचं म्हटलं की फ्रीज मधली जागा पण आटते आणि फ्रीजमध्ये बॅग खूप होतात आणि आपलं कन्फ्युजन वाढते.
बरोबर.
हे जस्ट तुम्हाला असं लावून घ्यायचंय आणि एकाच बॅग मध्ये सगळं बसलंय.
अरे वा,
तुम्हाला इथे मेन्शन करताना पण तिन्ही पण आयटम जे आहेत ठेवले त्याच्यामध्ये मेन्शन करा आणि खाली बेस आहे.
मेन्शन केलं जाऊ शकतं. मस्त.
आणि मेन म्हणजे आता टोमॅटो, टोमॅटोवर तुम्ही समजा काकडी ठेवली, एक एक बॅग एकमेकांवर ठेवल्या तरी पण कुठले व्हेजिटेबल ब्रेक होणार नाहीयेत, आहे तसेच राहणार आहेत.
ओ हा, ते मी विचारणार होते की ते दाबलं तर जाणार नाही ना किंवा काय, तसं तर होणार नाही ना ह्याच्यात?
हा बरोबर, आतमध्ये फॅब्रिक आहे, वरती फूड ग्रेड आहे आणि किती दाब पडला तरी ते दबणारे नाहीयेत.
हा, किती मस्त. सो आपल्याकडे एक, ही एक साईज आहे आणि ही एक छोटी साईज आहे, बरोबर?
बरोबर.
तर किती म्हणजे काय साईज रेंज जाते ही? ही एक किलोची आणि
ही एक किलो आणि ही दीड किलो, याच्यामध्ये प्रॉपर आपला एक सेट येतो.
बर.
त्या सेटमध्ये तुम्हाला असं येते की अशा दीड किलोच्या अशा दोन बॅगा येतात, वन केजीच्या या तीन बॅग येतात
ओके ओके ओके.
आणि डीप फ्रीझरची एक बॅग येते. अस
ओ म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा. सो हे सहा बॅगचा हा कॉम्बो आहे, तर सेट आहे
बरोबर बरोबर. हा पूर्ण प्रॉपर सेट येतो सहाशे रुपयाला.
सहाशे रुपयाला. बरं.
एक बॅग तुम्हाला साडेतीन चार वर्ष जाणार आहेत.
अरे वा.
याचं वॉशिंग सुद्धा खूप छान इझी आहे. त्याचबरोबर तुम्ही जर ही सेटची ऑर्डर केली तर प्रत्येकाला आपण एक सोबत एक माहिती पत्रक देतो.
हम्म. ओके.
माहिती पत्रकाला इथे एक स्कॅनर दिलाय.
हा.
हे स्कॅन केलं की या बॅगचे सगळे व्हिडिओज ओपन होतात. या व्हिडिओच्या ओपनिंग मध्ये तुम्हाला लॅब टेस्टिंग रिपोर्ट पण पाहायला मिळतील.
हम्म.
या बॅगला वॉश कसं करायचं त्याचे पण प्रॉपर आपण व्हिडिओ याच्यामध्ये ऍड केले.
अरे वा, मस्त. हे खूपच छान आहे. सो कोणाला समजा ऑर्डर प्लेस करायची असेल तर सिंगल बॅग्स आपण ऑर्डर करू शकतो की कॉम्बोज घेणं गरजेचं आहे?
नाही, आपण कॉम्बो दोन प्रकारचे केले आहेत. प्रत्येकाला वाटते की एकदम सहा बॅग कशा घ्यायच्या, जो काही प्रश्न असेल तर त्याच्यासाठी आपण असं पण करू शकतो की दीड किलोची एक बॅग, वन केजीची एक बॅग आणि डीप फ्रीझरची एक बॅग, असा तीन बॅगचा सेट असतो.
ओके. हम्म. अच्छा, म्हणजे एक एक सिंगल. ओके.
हा सेट थ्री फिफ्टी रुपीजला आपण अवेलेबल करून देतो.
बरं, म्हणजे एक दोन आणि तीन असे तीन साईजेस तुम्हाला थ्री फिफ्टी मध्ये मिळतील.
बरोबर, थ्री फिफ्टीला मिळतील.
ओके.
आणि आपला एक जो सहाचा कॉम्बो आहे, पण आम्ही सजेस्ट करतो सहा बॅगचा तो याच्यासाठी.
हा.
ही जी दीड किलोची बॅग आहे याच्यामध्ये काकडी, गाजर, मुळा, दोडका, भोपळा जे लांबट आहेत ते दीड किलो मध्ये मावतात.
बरोबर. हा.
दीड किलो मध्ये तुम्ही पालेभाज्या प्रॉपर ठेवू शकता, कारण की पालकाचे वगैरे पानं पण फार मोठे असतात, तर ते याच्यामध्ये ठेवणं व्यवस्थित जाते.
मोठी असतात. हा. बरं.
छोट्या बॅगमध्ये तुम्ही अद्रक, हिरव्या मिरच्या, लिंब ठेवा, कडधान्याला मोड आणायला ठेवा, ज्या कट केलेले व्हेजिटेबल्स आहेत ते ठेवायला घ्या.
हम्म हम्म.
म्हणून आम्ही असा एक कॉम्बो प्रॉपर सहाचा सजेस्ट करतो.
मस्त. म्हणजे मंडळी एक लक्षात घ्या की तुम्हाला जर ऑर्डर प्लेस करायची असेल, ह्यांचं ऑनलाईन बिझनेस आहे त्यामुळे तुम्हाला ऑनलाईनच खरेदी करता येणार आहे. तुम्हाला सहाचा सेट किंवा तर तीनचा सेट ऑर्डर करणंच गरजेचं ठरणार आहे. बरं, हे तर झालं व्हेजिटेबल बॅग्सचं, पण इथे फ्रीझर बॅग दिसते, ह्याचा काय वापर आहे?
ही डीप फ्रीझर बॅग हे वरचं फूड ग्रेड प्लास्टिक आहे, याच्या आतमध्ये फॅब्रिक नाही दिलाय आपण,
ओके. अच्छा, हा, ह्या बॅग मध्ये फॅब्रिक आहे, ह्याच्यात फॅब्रिक नाहीये.
याच्यामध्ये फॅब्रिक नाहीये, याला आपण खाली बेस दिलाय.
बरं.
तुम्ही जर याच्यामध्ये हिरवे मटार जर ठेवले तर हिरवे मटार जवळजवळ याच्यामध्ये दोन किलो मावतात निवडलेले, स्वीट कॉर्न पण याच्यामध्ये दीड किलो मावतात.
हम्म. अरे वा. हम्म.
आता माझ्याकडे खोवलेलं ओलं नारळ आहे, हे मी आता याच्यामध्ये ठेवते आणि याला लॉक करते. त्याच्यामध्ये तुम्हाला कुठल्याच प्रोसेस करायची गरज नाहीये, जस्ट तुम्हाला याच्यामध्ये ठेवायचं आहे डीप फ्रीझरला. जेव्हा वाटलं यूज करायचंय तेव्हा बॅग काढली, त्याच्यातला थोडा तुम्ही यूज करायचा तो काढला आणि बॅग पुन्हा डीप फ्रीझरला स्टोअर करून द्यायची.
अरे वा. आणि ह्याच्यात हे साधारण किती दिवस चांगलं राहू शकतं प्रोडक्ट?
वर्षभर फ्रेश राहते. फक्त ठेवताना एकच काळजी घ्यायची की तुम्ही कधी पण ओलं नारळ काढलाय तर दोन तासाच्या आत तुम्हाला डीप फ्रीझरला स्टोअर करणं पुन्हा गरजेचं आहे.
राईट. हे छोटे छोटे टिप्स पण जाणून घेणं गरजेचं आहे. बऱ्याचदा असं होतं की आपण खवलेलं नारळ तर तसंच वाटीत ठेवून देतो, पण तसं न करता दोन तासाच्या आत तुम्ही ह्याच्यात टाका आणि मग डीप फ्रीझरला ठेवून द्या, सो that ते जास्त काळासाठी चांगलं राहील. बऱ्याच जणांचं असं असतं की वाटण दररोज एव्हरीडे बेसिस वरती त्यांना लागतं, तर त्यावेळेला भाजीसाठीचं जे वाटण असतं ते, सो त्याच्यासाठी म्हणून तुम्ही खवलेलं नारळ नारळ असेल तर ते ह्याच्यात ठेवू शकता.
बरोबर बरोबर. याच्यामध्ये तुम्ही जी ग्रेव्ही बनवतो आपण सुकी, ती पण याच्यामध्ये ठेवू शकता डीप फ्रीझरला स्टोअर करायला.
अरे वा, मस्त.
याच्यामध्येच तुम्ही हिरवे मटार, खोवलेलं ओलं नारळ, स्वीट कॉर्न, आवळा कॅन्डी, आंब्याचा रस तो पण याच्यामध्ये स्टोअर करू शकता.
वाव. सो आता उन्हाळा आहे, so just out of curiosity विचारते, उन्हाळा आहे आणि आंब्याचा सीझन लवकरच सुरू होणार आहे, सो आमरस असेल तर तेही ठेवू शकतो का?
हम्म बरोबर, तो पण ठेवू शकतो. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल, म्हणजे कस्टमरचं जे म्हणणं असते ते सांगते की याला वेलक्रो आहे तर याला तो आंब्याचा रस लागेल, तर आम्ही सांगतो त्यांना की तुम्ही डायरेक्ट याच्यामध्ये ओतायचं आणि हे लावून घ्यायचं.
हम्म.
डीप फ्रीझरला हे जेव्हा तुम्ही असंच ठेवाल स्टँडी याच्यामध्ये तर तो इथपर्यंतच तो राहणार आहे, याला लागणार नाही तेवढं.
लागणार नाही. बरोबर बरोबर.
आणि लागलंही याला तर हे वॉशेबल आहे, इझिली तुम्हाला याला वॉश करता येईल.
वा,
तुम्ही याला ब्रश पण लावला तर वेलक्रो हा खराब होणार नाही.
मस्त, किती छान. हे खूप कमाल आणि कामी येणारा प्रोडक्ट आहे. I think wedding season मध्ये पण रिटर्न गिफ्टचा खूप मोठा ट्रेंड सध्या सुरू आहे आणि कामी येणारं जर रिटर्न गिफ्ट द्यायचं असेल तर गो फॉर it. किंवा छोटे मोठे फंक्शन्स असतात श्रावणामध्ये, बऱ्याच महिलांचे वेगवेगळे इव्हेंट्स होत राहतात, तेव्हा सुद्धा रिटर्न गिफ्ट मध्ये कामी येणारा ही प्रोडक्ट देऊ शकता. बरं, आता हे तर तुम्ही कसं युज करायचं ते सांगितलं, सो याचा एक डेमो देऊ शकता का फ्रीजमध्ये ठेवण्याचा?
बरोबर. फ्री हो चालेल. याच्यामध्ये फ्रीजमध्ये पण तुम्हाला स्टोअर करणं मेगा बॅग्स खूप इझी आहे. जस्ट तुम्हाला फ्रीज ओपन करायचं आहे आणि हे असं स्लिपी पोझिशन मध्ये पण तुम्हाला या बॅग ठेवता येतात. अशा प्रकारे आपण याच्यामध्ये ठेवतोय.
दिसायला पण फ्रीज आपलं डिसेंट वाटते आणि जी गोष्ट हवी आहे ती लगेच मिळते, कारण की आपण याच्यामध्ये लेबलिंग करणार आहे. आणि जस्ट हे लावून घ्यायचं.
मस्त.
डीप फ्रीजर मध्ये पण ठेवणं फार इझी आहे. जस्ट तुम्हाला याच्यामध्ये असं ठेवायचं आहे आणि डीप फ्रीजर क्लोज करायचं आहे.
बरं, आता आपण हे जे पुढे पाहणार आहोत हे आहेत मेगा सिल्वर बॅग. ह्याच्यामध्ये दागिने स्टोअर करू शकतो, राईट?
बरोबर
सो ह्याची माहिती द्या ना ताई, की काय प्राइस रेंज मध्ये आहेत आणि कसा फायदा होतो आपल्याला.
बरोबर. आता आहे ना, ही सिल्वर बॅग आहे. या सिल्वर बॅगच्या याला आपण आतमध्ये प्रोसेस फॅब्रिक लावलाय, याला मध्ये पार्टिशन पण दिलंय.
ओ
तुम्ही या बॅग मध्ये कुठल्याही चांदीच्या वस्तू, आर्टिफिशियल ज्वेलरी, मोत्याची ज्वेलरी, डायमंड, गोल्ड कुठल्याही गोष्टी ठेवल्या तर त्या काळ्याच पडणार नाही. तू म्हणजे आम्ही तर हे सांगतो की तुम्हाला जर असं वाटलं की साडेतीन चार वर्षानंतर काळं पडते तरी आम्ही बॅग रिटर्न घेणार, एवढा गॅरंटेड प्रोडक्ट आहे.
ओ वा,
आणि मेन म्हणजे सांगायचंय की मुंबई सारख्या सुद्धा वातावरणाला तुमच्या कुठल्याच गोष्टी याच्यामध्ये काळ्या पडणार नाहीये.
हे महत्वाचं. Very nice. आणि बाहेरून हे कम्प्लीट वेल्वेट मध्ये ना?
हे नॉर्मल वेल्वेट आहे आपलं, पण सगळं जे आहे काम ते सगळं आतल्या फॅब्रिक आहे.
बर,
हे आपलं प्रोसेसिंग फॅब्रिक आहे.
फॅब्रिक आहे अगदी मस्त.
याच्यामध्ये आपण जवळजवळ सात ते आठ सायझेस बनवतो ज्या रेग्युलर असतात, पण मेन म्हणजे आपण कस्टमाइज करून पण देतो.
ओके. ओ
जर तुमच्याकडे महालक्ष्म्यांचे मुखवट आहेत, गौरींचे किंवा गणपतीचे काही मुकुट वगैरे आहेत, तर ते ठेवण्यासाठी पण एक स्पेशली जे बॉक्स पॅटर्न मध्ये ते पण आपण कस्टमाइज करून देतो.
हम्म. मस्त, सही. सो आपण ह्याचे सायझेस पाहून घेऊयात आणि ह्याला वापरायचं कसं तेही एक बघून घेऊयात.
बरोबर. याच्यामध्ये आता आपण पाहूया, ही छोटी सहा बाय सहाची आहे.
ओके,
याच्यामध्ये मेन म्हणजे आम्ही सजेस्ट करतो की जे तुमचे तोडे असतात, जसे की ही मोत्याचे, हे तुम्हाला असे याच्यामध्ये ठेवता येतात, एक इकडे आणि एक इकडे. याच्यासोबत तुम्ही दोन तीन गोष्टी एकत्र ठेवल्या तरी पण चालतात.
बर,
समजा आता तुमचं असेल की गोल्ड आहे आणि तुम्हाला सिल्वरच्या पण गोष्टी ठेवायच्या आहेत तर तुम्ही एकत्र ठेवा, काहीच इश्यू नाहीये.
मस्त.
समजा आता तुम्ही ट्रॅव्हलिंगला जाताय, कुठे प्रोग्रामला जायचंय, आता मी गोल्ड पण ठेवलंय, मोत्याचं पण ठेवलेलं आहे आणि कानातले पण ठेवले आहे आणि नथ पण ठेवली आहे.
कानातले पण.
हे सगळं मी एकत्र याच्यामध्ये ठेवलं आहे. हे असंच राहणार आणि तुम्हाला ट्रॅव्हलिंगला जाताना, कुठल्या प्रोग्रामला जाताना इझिली हे तुम्हाला कॅरी करता येईल.
वा, ग्रेट. आपली स्टार्टिंग रेंज काय जाते प्रोडक्टची या?
हे दीडशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
बर,
याच्यामध्ये आपण स्पेशली असे सुद्धा लॉंग पाउचेस बनवले आहे. हे तेरा बाय चारचं पाउच आहे.
म्हणजे मोठं गंठण वगैरे ठेवण्यासाठी.
बरोबर.
वा,
जसे की आता हे जे गंठन आहे हे आपण याच्यामध्ये ठेवलंय, असा हा तन्मणी.
अरे वा, सोन्याचं मंगळसूत्र वगैरे ठेवण्यासाठी पण किती छान आहे हे.
सगळ्या गोष्टी तुम्ही आहे ना लांबट आहे ना याच्यामध्ये ठेवा आणि याला जस्ट तुम्हाला असं लावून घ्यायचं
वा, म्हणजे तिजोरीत ठेवण्यासाठी पण आयडियल साईज आहे तर हे.
आहे. याला आता तुम्हाला फोल्ड करायचंय, तुम्ही इझिली याला फोल्ड पण करू शकता.
अरे वा, मस्त. याची काय किंमत जाते?
हे दीडशे रुपयाला आहे.
दीडशे रुपयाला.
हा, सहा बाय सहाची पण साईज तुम्हाला वन फिफ्टी रुपीजलाच येते.
बर बरं,
तशी ही आठ बाय आठची साईज आहे.
येस. सो हे बघा, इथे साईजेस ठेवलेत त्यांनी. ही एक साईज.
ही आठ बाय आठ, दहा बाय दहा, बारा बाय बारा, चौदा बाय चौदा. आता चौदा बाय चौदा मध्ये मी तुम्हाला सांगते की नॉर्मल सगळ्यांकडे सहसा चौदा बाय चौदा साईजचं स्टार्ट असते, की जे नॉर्मली सगळ्यांकडे असते.
बरोबर. हा.
तर याच्यामध्ये आपण हे चौदा बाय चौदाची थाळी आहे, ही आपण याच्यामध्ये ठेवली आहे. पण असं नाहीये की एकच थाळी याच्यामध्ये ठेवायची आहे, तुम्ही दोन तीन गोष्टी एकत्र ठेवल्यात तरी पण चालतात.
ओ वाव.
जसं की आता याच्यापेक्षा लहान लहान थाळ्या या पण मी सोबत ठेवतेय, सोबत संध्यापत्र पण ठेवते आहे, छोटूशा वाट्या कुहेऱ्या वगैरे त्या पण एकत्र ठेवल्या तरी चालतात.
बर.
आणि जस्ट तुम्हाला हे असं लावून घ्यायचंय आणि तुम्हाला असं व्यवस्थित राहणार, असंच राहणार आणि मेन म्हणजे काळं पडणार नाही.
वा, किती छान.
नाहीतर प्रत्येक वेळेस प्रोग्राम कुठला म्हटला की आपल्याला ती घासण्यापासून सुरुवात करावी लागते, कारण सगळं काळं पडलेलं असतं.
हो. बरोबर.
आणि ही साईज नॉर्मली आपल्या लॉकरमध्ये पण प्रॉपर बसते.
किती छान. हे म्हणजे महत्वाचं, ज्यांचं हाऊस वॉर्मिंग किंवा तर वास्तुशांत असते तिथे आपण एखादी चांदीचं, बऱ्याचदा असं असतं की चांदीचं ताट देतात किंवा तर चांदीचं ताट, वाटी, चमचा असं सगळा सेट मिळतो.
बरोबर
तर ते पण नुसतं देण्यापेक्षा तेही घ्या आणि ह्याच्यामध्ये ठेवून मग त्यांना द्या, म्हणजे नक्कीच त्यांना कामी येईल आणि त्यांना प्रोडक्ट स्टोअर करताना पण फायदेशीर ठरू शकेल. व्हेरी नाईस.
बरोबर. याच्यामध्ये ही चौदा बाय चौदाची साईज दाखवली, ही सोळा बाय सोळाची साईज आहे. आता सोळा बाय सोळाच्या साईजला आपण चौदा बाय चौदा पर्यंतच्या सगळ्या साईजला वेलक्रो लावले दाखवल्याप्रमाणे, आणि सोळा बाय सोळाच्या यांना आपण चेन लावली आहे, कारण की आपण याला बॉक्स पॅटर्न मध्ये केलंय.
बरोबर. हम्म. ओ नाईस.
इथे खाली आहे ना पहा तुम्ही, बेस आहे, म्हणजे याच्यामध्ये एका सोबत तुमचे चार ताटं मावणार, दोन लोट्या मावणार, दोन समया आणि बारा वाट्या, सगळ्या गोष्टी एकत्र तुम्हाला ठेवता येतात.
वा. ओ नाईस. मस्त. पूजेचं सगळं सामान एकत्र ठेवू शकतो.
आणि याला जस्ट तुम्हाला बंद करायचं आहे.
व्हेरी नाईस.
आणि सगळ्यात मोठी साईज आपण ही केली आहे अठरा बाय अठराची.
वा.
या अठरा बाय अठराच्या साईज याला सुद्धा बेस आहे आणि हे पण मोठं आहे. जी जुनं ताटं असतात, जसे की आहे ना अशा बऱ्याच जणांकडे आहे ना मोठ्या थाळ्या असतात की त्यांचे काठ खूप ब्रॉड असतात, तर त्या गोष्टी अठरा बाय अठरा मध्ये प्रॉपर मावणार.
हम्म हम्म. बरोबर. हो हो हो. हम्म हम्म.
जुनी ताटं ही याच्यामध्येच मावतात अठरा बाय अठरा मध्ये.
मस्त. हे खूपच छान आहे. आणि लास्ट किंमत काय आहे, म्हणजे हायेस्ट रेट्स काय असतील ह्याचे?
आता ही एट फिफ्टीला तुम्हाला पडते अठरा बाय अठराची.
ओके.
सोळा बाय सोळाची ही जी साईज आहे ही तुम्हाला पडते सेवन फिफ्टीला.
ओके.
चौदा बाय चौदाची ही साईज आहे फाईव्ह हंड्रेडला.
बरं.
बारा बाय बारा आहे फोर हंड्रेड, दहा बाय दहा थ्री हंड्रेड, आठ बाय आठ टू हंड्रेड आणि सहा बाय सहा पडते वन फिफ्टी रुपीजला. हे लॉंग सुद्धा तुम्हाला वन फिफ्टी रुपीजला. आणि हे गिफ्टिंगला खूप छान आहे की तुम्ही युनिक प्रोडक्ट समोरच्याला द्याल.
क्वाईट अफोर्डेबल. खूप छान जातं. अगदीच.
प्रत्येकाकडे चांदीचे ताटं, वाट्या, पेले, चमचे, छोट्या छोट्या गोष्टी आहेत, आर्टिफिशियल गोष्टी आहेत, तर त्यांना असं तुम्ही दिलं की ते युजफुल पण राहील.
काहीतरी असतंच अगदी. हो, मला हे प्रोडक्ट आवडलेलं आहे, खूप कामी येणार आहे. Very nice. आता ह्यानंतर आपण काय पाहणार आहोत? ग्रो बॅग जे आपल्याकडे आहेत ते.
आपण ग्रो बॅग्स पाहूया.
ओके,
त्या पण नवीन युनिक असं प्रोडक्ट आहे, ते पण बिस्लरीच्या बॉटलचं रिसायकल आहे, लाईफ भरपूर देते, तर त्याची पण माहिती देते.
वा, चलो let's go.
हे मेगा फोल्डेबल क्लॉथ स्टँड आहे. याला ओपन केलं, आतमधले पाचही बार अशा पद्धतीने बाहेर येतात. हे अडीच मीटरचं हे स्टँड आहे. याला पाच प्रकारचे असे स्टेनलेस स्टीलचे बार येतात. याच्यावर कपडे वाळत घालणं फार इझी आहे. जस्ट तुम्हाला असे टाकायचे आहे.
आणि हे घरातल्या कोणत्याही कोपऱ्यात फिट होऊ शकतं.
पाच कुठल्याही कोपऱ्यामध्ये शिप याला तुम्ही अगदी सहा स्क्रूवर हे फिट होते, ते पण दाखवते कसे तर. आणि जी तुमची कपडे आहेत ते इझिली तुम्ही असे या प्रकारे हँगिंग स्वरूपामध्ये सुकत घालू शकता. अगदी कमी जागेमध्ये भरपूर कपडे मावतात. जवळजवळ वीस ते पंचवीस शर्ट सुद्धा हे स्टँड घेऊ शकते. वीस ते बावीस किलो हे वेट घेते.
Very nice. हे एस्पेशली त्यांच्यासाठी छान आहे जे पीजी वगैरे मध्ये राहतात ना किंवा रेंटेड हाऊस मध्ये राहतात, त्यांच्याकडे बाल्कनीत जागा नसते बऱ्यापैकी, मग त्यांच्यासाठी हे छान आहे.
बरोबर.
आणि पावसाळ्यात तर खूप कामी येऊ शकतं असं.
पावसाळ्यात पण खूप छान आहे. मुंबईमध्ये सुद्धा आपल्या इथे जागा फार कमी असते, तर अशा याच्यामध्ये आपण बाथरूम मध्ये किंवा पॅसेजमध्ये, बाल्कनीत अशा कुठे इझिली हे लावा.
हम्म हम्म.
जर ही जागा तुमच्याकडे अजून स्पेस असेल तर याच्यासोबत एक दोन सुद्धा स्टँड तुम्ही एक ठिकाणी लावू शकता वेगवेगळ्या ठिकाणी.
ह्याची किंमत कशी जाते आपल्याकडे?
हे सोळाशे पन्नास आहे. आपण महाराष्ट्रामध्ये फ्री शिपिंग देतो.
बर बर, मस्त.
याच्यामध्ये फोल्ड करणं पण सुद्धा फार इझी आहे. याला जस्ट काढलं. मेन म्हणजे तुम्हाला एक गोष्ट दाखवते, अगदी सहा स्क्रूवर हे वॉलला फिट होते आणि याला क्लोज करणं फार इझी आहे. हे जस्ट बार आतमध्ये टाकायचे आणि हे बंद करायचं. याला कोणाला लक्षात पण नाही येत की इथे स्टँड लावलाय. तुम्ही याच्यावर वारली पेंटिंग वगैरे केलं तर अक्षरशः फ्रेम सारखं हे लुक येते घराला.
बरोबर, नाईस. आता आपण ग्रो बॅग्स पाहणार आहोत. खरं तर नावावरनं ते खूप युनिक असतील असं तुम्हाला वाटलं असेल तर ते खरंच खूप युनिक आहे. ताई, हे कशापासून तयार झालंय आणि ह्याचा फायदा सांगा.
या ग्रो बॅग्स आहेत, हे बिस्लरीच्या बॉटलचं रिसायकल आहे. नऊ ते दहा वर्ष लाईफ आहे.
वाव,
याच्यामध्ये आपल्याला डायरेक्ट माती टाकायची असते आणि झाड लावायचं असते. याच्यामध्ये मुळांना मेन म्हणजे ब्रिदिंग करता येते, जे प्लास्टिक सिमेंटच्या कुंड्यांना करता येत नाही.
बर,
आणि नऊ ते दहा वर्ष याची आरामशीर लाईफ आहे.
मस्त. हे जे गार्डनिंग करतात किंवा तर बाल्कनीमध्ये ठेवण्यासाठी, खरं तर ह्यांची बाल्कनी मला खूप आवडली आहे. त्यांनी सगळं त्याच प्रोडक्ट्सने सजवून ठेवलेलं आहे आणि हे खूप छान दिसतंय. वेगवेगळे सायझेस अवेलेबल आहेत. इन केस जर तुमच्याकडे बाल्कनी नसेल तर तुम्ही घराचं म्हणजे हॉलची जी विंडो असते त्या विंडोवरती पण जे प्लांट सध्या लावले जातात, सो तिथे वरती तुम्ही बघू शकता, तेही एक वेगळं तुम्हाला यांच्याकडे प्रोडक्ट मिळू शकतंय. आणि याची प्राइस रेंज कशी जाते?
जवळजवळ ऐंशी रुपयापासून स्टार्टिंग आहे.
बर,
आपण टोटल पंच्याहत्तर सायझेस बनवतो याच्यामध्ये आणि आपण कस्टमाइज करून पण देतो.
वाव, व्हेरी नाईस, खूप छान आहे हे.
हा, तर त्या आपण गोष्टी अवेलेबल आहे. याच्यामध्ये आपण मोठमोठे वाफे सुद्धा बनवतो की अद्रक, हळद याच्यासाठी ते वापरता येतील म्हणून.
मस्त, हे खूप छान आहे. आणि हे ह्याच्यामध्ये एकच प्रोडक्ट मागवलं तरी मिळू शकतंय की ह्याच्यातही बल्क ऑर्डर मिळू शकेल?
नाही नाही, एक प्रोडक्ट मागवलं तरी पण तुम्हाला मिळेल.
व्हेरी नाईस मंडळी.
तुम्हाला कॅटलॉग सुद्धा पाठवलं जाईल की ज्याच्यामध्ये सगळ्या साईज आणि प्राइस सुद्धा अवेलेबल राहतील.
ओ नाईस, मी हेच सांगणार होते की त्यांचा नंबर आहे, त्याच्यावरती संपर्क साधा, जेणेकरून तुम्हाला कॅटलॉग मिळेल आणि सगळ्या प्रोडक्टची माहिती आणि प्राइस रेंज सुद्धा कळेल.
फक्त मेन म्हणजे ठेवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की हे प्रोडक्ट जे आहे या ग्रो बॅग या कुठल्या तरी स्टँडवर ठेवायच्या, नाही तर खाली विटा ठेवायच्या. डायरेक्ट जमिनीशी टच नाही करायचं, कारण की याच्यामध्ये हे पोरस मटेरियल एक्स्ट्रा पाणी बाहेर जात असते.
ओके ओके बरं.
आणि मेन म्हणजे जेव्हा आपण बाहेर जातो ट्रॅव्हलिंगला, तर जेव्हा दहा बारा दिवस आपण नाहीये, तर याच्यामध्ये ठेवताना काय करायचं की एक असा थाळा घ्यायचा, या थाळ्यामध्ये पाणी घालायचं आणि हे याच्यामध्ये ठेवायचं की हे स्वतःहूनच आपलं पाणी सोक करणार.
हम्म हम्म ओ व्हेरी नाईस. हा हा खूप मोठा मुद्दा असतो. फिरायला गेलं की घरी आल्यानंतर सगळी झाडं सुकलेली असते, सुकलेली असतात आणि खूप असं विचित्र वाटतं की अरे एवढ्या मेहनतीने ती वाढवली, छान सजवली, पण ऐन वेळेला तसं कसं घडलं.
झाड बरोबर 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 बरोबर
तर हे खूप छान आहे, मस्त ऑप्शन तुम्हाला बघायला मिळू शकतो.
बरोबर.
हे खूपच मस्त आहे. अजून पण ह्यांच्याकडे बाहेर तुम्ही बघू शकता छोट्याशा बाल्कनीमध्ये पण प्रोडक्ट्स म्हणजे जे प्लांट्स आहेत किती प्रमाणात त्यांनी लावलेत आणि किती उत्तम पद्धतीने त्यांनी ते सेट केलेत.
याच्यामध्ये आपण हँगिंग सुद्धा असे बनवतो.
अरे वा, व्हेरी नाईस.
त्याच्यानंतर हे डबल डी आहे, या डबल डी मध्ये आपण प्लांट जर लावला तर बाहेरच्यांना पण लुक घराचं छान दिसते आणि आपल्याला पण आतून छान वाटते. म्हणून रेलिंगवर टाकायला असे डबल डी पण खूप डिसेंट लुक देतात.
मंडळी, तुम्ही पाहिलं की खूप कामी येणारे प्रोडक्ट्स तुम्हाला मेघाताईंकडनं मिळू शकतायत. मेघाताई, thank you so much.
Thank you so much.
तुमचा ब्रँड मला खूप आवडलाय, मेगा बॅग्स. खरंच या बॅग्सचा खूप कमाल वापर होऊ शकतो. तुम्ही बघितलं की फ्रीजसाठी असू देत किंवा तर प्लांटेशनसाठी असू देत, खूप कमाल प्रोडक्ट आहे आणि मला ते स्टँड तर खूपच जास्त आवडलंय.
हम्म
बरं, मुद्द्याचं की आता इथे कोणाला खरेदी करायची असेल तर आपलं ऑनलाईन सर्व्हिसेस आहेत, राईट?
हा हम्म बरोबर
त्यामुळे कुठेही त्यांचा स्टोअर नसल्यामुळे तुम्हाला ऑनलाईन साठी संपर्क साधा साधावा लागेल.
बरोबर.
पण ऑनलाईन मध्ये आपण कुठे कुठे अवेलेबल आहोत सोशल मीडियावर?
ऑनलाईन मध्ये आपण अमेझॉनला सुद्धा आहे, आपली Website सुद्धा आहे. तुम्ही डायरेक्ट व्हॉट्सअपला सुद्धा मला दिलेल्या नंबरवर कॉल करून ऑर्डर देऊ शकता. सकाळी आठ वाजल्यापासून रात्री आठ वाजेपर्यंत तुम्ही कधी पण फोन पण करू शकता, मेसेजेस पण करू शकता.
किती छान, मस्त. आणि हे प्रोडक्ट्स कुठे कुठे शिप केले जाऊ शकतात?
आपलं महाराष्ट्र आहे, ऑल ओव्हर इंडिया आहे आणि इंडियाच्या बाहेर सुद्धा आहे.
मस्त. तर मंडळी, तुम्ही भारतातनं बघू देत किंवा परदेशातनं कुठेही घर बसल्या हा व्हिडिओ पाहत असाल तर मग नक्कीच दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. हे सगळे प्रोडक्ट्स नक्की खरेदी करा, वापरून पहा आणि सोबत फीडबॅक तुमचा कमेंट सेक्शन मध्ये टाकायला अजिबात विसरू नका. Thank you so much once again.
Thank you so much.
मंडळी, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Thank you for watching.